नमस्कार मंडळी, तर मी Seema Patil. तर आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत अगदी 15 मिनिटात बनणारे, झटपट होणारे आणि अतिशय पौष्टिक असे shengdana ladu. तर फक्त दोन गोष्टी वापरून आपल्याला हे शेंगदाण्याचे लाडू बनवायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी एक मोठी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता ज्या वाटीने आपण शेंगदाणे घेतो त्याच वाटीने आपल्याला बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे. दोन्हीही समप्रमाणात आपल्याला घ्यायचा आहे. आता इथे शेंगदाणे आपल्याला मंद गॅसवर चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता, आता मी शेंगदाणे भाजून घेत आहे. मध्ये मध्ये याला शेंगदाण्यांना परतत राहायचं आहे, नाहीतर एक बाजू भाजली जाते, दुसरी बाजू कच्ची राहू शकते. तर असंच आलटून पलटून आपल्याला हे शेंगदाणे चांगले साल निघेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता इथे बघू शकता, आपले शेंगदाणे व्यवस्थित भाजलेले आहे. आता हे शेंगदाणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. तर एका मिक्सरच्या जारमध्ये थंड करून घेतलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. आता तुम्ही याचे साल काढून टाकू शकता, ऑप्शनल आहे. पण शेंगदाण्याची साल पण आपल्या तब्येतीसाठी चांगली असते, कारण यामध्ये हिमोग्लोबिन वाढण्याचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे मी साल काढलेली नाही आहे. तर शेंगदाणे पहिल्यांदा असेच वाटून घ्यायचे आहेत मिक्सरमध्ये. आता त्याची बारीक कूट झाल्यानंतर आपल्याला यामध्ये गूळ ॲड करायचा आहे आणि परत 1-2 मिनटं मिक्सर फिरवून घ्यायचा आहे. याच पद्धतीने बाकीचे सुद्धा शेंगदाणे आपल्याला असेच वाटून घ्यायचे आहेत. आता इथे बघू शकता, गूळ घातल्यानंतर शेंगदाण्यांना एक टेक्स्चर आलेला आहे, तो सहज वाळला जात आहे. त्यासाठी कोणतीही तुपाची सुद्धा आवश्यकता नाही आहे. तर याच पद्धतीने आपल्याला बाकीचे शेंगदाणे आणि गूळ वाटून घ्यायचे आहेत. आता इथे आपलं हे गूळ आणि शेंगदाण्याचं सारण तयार आहे. आता इथे बघू शकता, मी लाडू वळून दाखवत आहे. यामध्ये ना तूप घातलेलं आहे ना तेल घातलेलं आहे. लाडू सहज वळले जातात. असे गोल तुम्हाला ज्या हव्या त्या आकारामध्ये तुम्ही असे गोल लाडू बनवू शकता. तर याच पद्धतीने बाकीचे सुद्धा लाडू मी बनवून घेत आहे. तर या थंडीमध्ये असा पौष्टिक खाऊ तुम्ही बनवून ठेवू शकता. लहान मुलांनासुद्धा हा खाऊ म्हणून ऑप्शन खूप चांगला आहे, कारण यामध्ये भरपूर असं कॅल्शियम असतं, त्याचबरोबर प्रोटीन्स असतात, रक्तामधले हिमोग्लोबिनसुद्धा वाढवण्यास मदत होते. तर अशा प्रकारे आपले इथे shengdana ladu तयार आहेत. हे आपण शेंगदाण्याचे लाडू भाजून केलेले असल्यामुळे हे तब्बल 2 ते 2.5 महिने खूप चांगले राहतात. तर जर तुमची मुले बाहेर शिकण्यासाठी वगैरे असतील किंवा घरी लहान मुले असतील तर तुम्ही हा खाऊ लाडू अशा प्रकारचे बनवून ठेवू शकता किंवा तुमच्या मुलांना वगैरे बाहेर शिकण्यासाठी असतील तर देऊ शकता. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.